कोलंबीचे सुके सोडे उभे, त्याच्यानंतर जवळा, खाडा, सुरमई, बांगडे, हे सर्व तुम्ही मागवतायच, पण आता आमच्याकडे मिळणार तो म्हणजे श्रीवर्धनचा koli masala.
ही सुद्धा बेडगी मिरची आहे. अशा वेगवेगळ्या मिरच्यांचा वापर करून आणि मसाले, गरम मसाल्यांचा वापर करून आम्ही आपल्यापर्यंत खास करून श्रीवर्धनचा koli masala आपण बनवत असतो. निकिताने आता मिरची ह्या टोपामध्ये ओतलेली आहे बघा. पहिली मिरची ही मोका मिरची आहे ना, तिखट असते ना.
तिखटवाली.
मंडळी, आपण रानवली येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी श्री समर्थ कृपा मसाला आणि फ्लोअर mill. नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मी जीवन, Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आजचा व्हिडिओ खास असणार आहे तो म्हणजे सुकी मच्छी तुम्ही मागवताय. आपली सुकी मच्छी बघा, चांगला रिस्पॉन्स येतोय तुमच्याकडनं. म्हणजे फक्त भारतामध्येच नव्हे तर आपली देश विदेशात सुद्धा ही सुकी मच्छी पोचते, एक्सपोर्ट होते. आणि काही कस्टमरांची मागणी असते ती म्हणजे मसाल्यांची. आम्ही दरवर्षी मसाले काही आमचे रेग्युलर जे कस्टमर्स आहेत त्यांना आम्ही मसाले हे पुरवत असतो. गेल्या महिन्यातच जवळजवळ 50-55 किलोचा आम्ही मसाला केला होता. इकडे निकिता बघा तयारी करते, गरम मसाले वगैरे, आणि 5-6 प्रकारचे आम्ही मसाले बनवत असतो. आता काही कस्टमरांना द्यायचं बाकी होतं आणि त्यांच्यासाठी इकडे निकिता जवळजवळ 30 किलोचा हा मसाला आता तयार करते. मिरच्या आत्ता मोडून झालेल्या आहेत तिच्या आणि गरम मसाल्याची तयारी करते. आपण तिच्याकडनं सुद्धा जाणून घेणार आहोत. आणि 5-6 प्रकारचे मसाले हे तुमच्यापर्यंत आम्ही पोचवत असतो. रेग्युलर जे रिपीटेड आमचे जे कस्टमर्स आहेत, जे दरवर्षी मागवतात त्यांना तर आम्ही देतोयच, पण निकिताचा पण विचार होता की सर्वांनी आमचा हा मसाला श्रीवर्धनचा खास करून म्हणजे फिश फ्रायसाठी आम्ही एक वेगळा देत असतो. काही लोकांना गोडा मसाला आवडत असतो, मसाल्यांचे प्रकार आहेत ती सांगेलच आपल्याला. तिखट मसाला वगैरे आम्ही बनवत असतो. आणि खास करून आमचा स्पेशल आहे तो म्हणजे श्रीवर्धनचा koli masala, तो सुद्धा आम्ही सर्वांना पाठवत असतो. वेगवेगळ्या पॅकेट्समध्ये आपले जात असतात. ही बघा इकडे मिरची आहे, म्हणजे ही मोका मिरची आहे. वेगवेगळ्या मिरच्या आम्ही त्या वापरून आणि वेगवेगळ्या प्रकारचे हे गरम मसाले वापरून आपला हा मसाला सगळीकडे जात असतो. इकडे निकिता तयारी करते बघा. धने आपल्याला दिसतात इथे आणि हे गरम मसाले आहेत बघा. हे बघा इकडे मिरची ही मोडून ठेवलेली आहे. निकिता, या मिरचीला काय म्हणतात?
ही काश्मीरी लाल तिखट मिरची आणि ही आपली आहे ती मोका मिरची.
मोका मिरची.
आपण आपल्या मसाल्यामध्ये दोन प्रकारच्या मिरच्या घेतो, कारण का ती तिखटाला असते, म्हणजे मसाला रुचकर होतो, चविष्ट लागतो, म्हणून आम्ही ती लाल तिखट मिरची घेतो. आणि आपले धणे, त्याच्यानंतर शहाजिरे, बडीसोप, हळद, आपण थोडीशी बी पण घेतो त्याच्यामध्ये, कारण का तरी चांगली येते त्याने. त्याच्यानंतर तमालपत्र आहे, ही मसाला वेलची आहे, ही खसखस आहे, जिरा आहे, राई आहे, त्याच्यानंतर वेलची आहे, मसाला फूल आहे, दगडी फूल, त्याच्यानंतर काली मिरी, सहा जिरे, दालचिनी, हे असे वेगवेगळे आम्ही 16 प्रकारचे गरम मसाले घेत असतो मसाल्यामध्ये आणि घरगुती पद्धतीने आम्ही भाजत असतो. ते भाजताना पण मी तुम्हाला दाखवणार आहे.
बघा, निकिताने छान आपल्याला माहिती दिलेली आहे आणि कोणी मसाले बनवत असेल आणि ज्यांना ही रेसिपी पाहिजे असेल तर त्यांनीसुद्धा ही बघावी. आमचे दरवर्षी हे मसाले सगळ्या कस्टमरना जात असतात. जसं हे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले वापरून, म्हणजेच हे गरम मसाले वापरून आपण हे मसाले तयार करत असतो. आणि मिरची तोडून झालेली आहे ना आपली?
मिरची तोडून झालेली आहे.
सकाळीच तो बघा, सकाळीच तिने मिरच्या
हां, तोडून आणि चांगलं 2 दिवस चांगली उन्हामध्ये वाळून घेतलेली आहे.
वाळवून घेतलेल्या आणि त्याला नंतर आपण भाजणी करतो ना.
भाजणी करतो आपण घरगुती पद्धतीने.
बघा, आम्ही भाजणी करतो चुल्यावर. चला आता आपल्याला बघायला मिळेल आम्ही मसाले तयार कसे करतोय आणि आपल्यापर्यंत कशा पद्धतीने हे पोच करतोय. घरपोच होते आपल्याला कुरिअरने आणि पोस्टाने. म्हणजे बघा, जिथे जिथे कुरिअर सेवा नसते तिथे सुद्धा आम्ही खेडेपाड्यातना ही सेवा देत असतो. आपली मच्छी सुद्धा दरवर्षी जात असते है ना.
आणि कोलंबीचे सुके सोडे उभे, त्याच्यानंतर जवळा, खाडा, सुरमई, बांगडे, हे सर्व तुम्ही मागवतायच. पण आता आमच्याकडे मिळणार तो म्हणजे श्रीवर्धनचा koli masala. आमचे दरवर्षीचे कस्टमर मागवतातच, पण माझी अशी इच्छा होती आणि सगळ्यांचे फोन वगैरे येतात, मागणी आहे त्याच्या मसाल्याला की तुमच्याकडे फिश fry masala किंवा व्हेज मसाला आहे का, तर तो आता तुमच्यापर्यंत तो पोहोचणार आहे. कारण का मागच्या महिन्यातच म्हणजे मार्च एंडिंगला आम्ही 55 किलोचा मसाला तयार केला आणि आता हा 30 किलोचा मसाला तयार होणार आहे. कारण का हा म्हणजे अर्धे कस्टमरला द्यायचा आहे आणि आता पाऊस पण जवळ आले आहे. त्याच्यानंतर बघतायच तुम्ही क्लायमेट कसं कसं होत आहे, दर दिवशी चेंज होत आहे. त्याच्यामुळे आताच मी हा 30 किलोचा मसाला करते की आपले पेंडिंग जे आहेत त्यांना कस्टमर आहेत.
म्हणजे या आठवड्यात आपले जाणार आहेत ना, म्हणजे आठवड्यात आमचा एक पेंडिंग आहे 30 किलोचा मसाल्याचा.
हां.
आणि
आणि जर तुम्हाला सुद्धा पाहिजे असेल आमच्याकडचा मसाला तर ह्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा किंवा आपल्या ऑर्डर बुक करा, म्हणजे तुम्हाला घर बसल्या आमचा मसाला मिळू शकतो.
बघा, निकिताने पण सांगितलंय, पण गेल्या म्हणजे महिन्याच्या एंडिंगला मार्च महिन्यात सुद्धा आम्ही जवळजवळ 55 किलोचा तो मसाला केला होता आणि आता ह्या आठवड्यात 30 किलोची ऑर्डर आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही ही घाई करतोय, कारण तुम्हाला बघायचं असेल तर आत्ताचे जवळजवळ सकाळचे जवळजवळ बघा 11:30 11:45 वाजलेत, पण क्लायमेट बघा, असा हा क्लायमेट होतोय. निकिताला सांगितलं तू हे मोडून घे. सकाळीच तिने उठून ही मिरची, ही मोका मिरची मोडून घेतली. ही बघा, ही सुद्धा बेडगी मिरची आहे. अशा वेगवेगळ्या मिरच्यांचा वापर करून आणि मसाले, गरम मसाल्यांचा वापर करून आम्ही आपल्यापर्यंत खास करून श्रीवर्धनचा koli masala आपण बनवत असतो. तिखटसुद्धा बनवतो ना, खास करून?
लाल तिखट बनवतो, त्याच्यानंतर धने पावडर, जिरे पावडर आणि garam masala, वेगवेगळे garam masala की जेणेकरून आपण सर्व भाज्यांमध्ये तो garam masala आपल्याला वापरता येईल.
आता काय प्रोसिजर असणार आहे तुझी?
आता मी हा सर्व 2 दिवस चांगली मिरची सुकवून घेतलेली आहे आणि हे सर्व गरम मसाले, धणे वगैरे सर्व हळद सुद्धा कुटून घेतलेले आहे. मी दालचिनी वगैरे सर्व म्हणजे निवडून साफ करून घेतले आहे. मी आता हे सर्व आपल्या घरगुती पद्धतीने आपल्या चुलीवर भाजणी करणार आहे.
चुलीवर भाजणार आहे. चला तर आपण बघूया ना. बघा हिने सगळं हे तयार करून ठेवलेलं आहे, हळद सुद्धा कुटून ठेवलेली आहे. आम्ही हे बी सुद्धा वापरतो बघा, काही मसाल्यांमध्ये हे बी पण वापरतो.
बी मुले कारण का मसाल्यामध्ये तिखटपणा येतो आणि आपल्याला मच्छीच्या म्हणजे कालवणाला किंवा तरी येते.
ती तरी राहते ना, तरी येते बघा. चला तर आता निकिता हे सगळे भाजणी करून घेणार आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. तिकडे निकिताने मिरची भाजण्यासाठी तयारी केलेली आहे बघा, मिरच्या सुद्धा नेते तिकडे. चला आपण जाऊया तिकडे, काय काय तयारी केले ते आपल्याला बघायला मिळेल. इकडे मिरच्या आणलेल्या आहेत, इकडे सुद्धा ठेवलेल्या आहेत बघा. हे बघा, ही गोणती अंतरलेली आहेत, म्हणजेच मिरच्या वगैरे तापून झाले, हे गरम मसाले तापून झाले का मिक्सिंग करशील ना त्याच्यामध्ये.
भाजून झाल्यावर मी ते गोणत्यावर ठेवणार आहे आणि अर्धा तास थंड करावं लागतो ना, म्हणजे भाजून झाल्यावर त्याची वाफ निघून जावी म्हणून. आणि मग तो आपण गिरणीमध्ये दळायला नेतो, म्हणून मी गोंती वगैरे टाकून घेतलेले आहेत आणि
इकडे गोणती ठेवले आहेत आणि बाबा आलेत बघा इकडे,
खाली सांडू नये म्हणून.
बाबा सुद्धा मदत करत असतात. चुला पेटवलेला आहे बघा, खास करून चुल्यावर सुद्धा आम्ही जेवण बनवत असतो. भाकरी आणि मच्छीचं सुकं ना, मच्छीचं सुकं सुद्धा छान लागतं.
हां,
चला इकडे निकिता आता भाजणी करून घेईल बघा. हे बांधते बघा, स्कार्फ बांधलेला आहे कारण का ठसका लागतो. चला चुलीवर आता मिरची भाजून घेईल निकिता. आणि इकडे बाबा सुद्धा आहेत बघा, बाबा सुद्धा आता तिकडनं मसाले वगैरे आणतील. इकडे सुद्धा ही मिरची आणलेली आहे निकिताने, आता मिरची ह्या टोपामध्ये ओतलेली आहे बघा. पहिली मिरची ही मोका मिरची आहे ना, तिखट असते ना, तिखट असते ही मिरची.
तिखटवाली.
चला निकिता इकडे भाजणी करते आणि आपण तिकडे गरम मसाले जे आहेत ते आणायला जातोय. इकडे आपण आलेलो आहोत बघा. आणि इकडे ही बेडगी मिरची सुद्धा आहे, ही सुद्धा मिरची भाजून घ्यावी लागेल. पहिली मोका मिरची भाजते आणि त्याच्यानंतर हे गरम मसाले सुद्धा आपण एक एक करून भाजून घेणार आहोत. इकडे बाबा बघा आपल्याला हेल्प करतायत. चला या सगळ्या पदार्थांची भाजणी होईलच आणि आपण ही भाजणी झाल्यावर आपली जी गिरण आहे समर्थ कृपा जी रानवलींची, शैलेश गजमल यांची, तिथेच आपण देत असतो, कारण का तिथे खास करून छान चाळून वगैरे आपल्याला मसाला मिळतो. आणि शैलेश गजमल यांची रानवली येथे श्री समर्थ कृपा मसाला गिरण आहे, ती आपल्याला पाहायला मिळेलच.
छान अशी मिरची आणि या साईडला धणे वगैरे बघा, हळद पण भाजून झालेली आहे आणि निकिताने <laughs> तोंडावरचा स्कार्फ काढलेला आहे. <laughs> छान तिखट लागत असतो ना, तिखट वास ठसका जातो एकदम.
तिखट ठसका जातो एकदम घशापर्यंत.
आणि हे सगळे गरम मसाले बघा,
गरम मसाला असे वेगवेगळे गरम मसाले 2-2 मिनिटं जरा परतून घेते.
सगळे मग गरम मसाले तू भाजून घेशील ना.
हा, सगळे काली मिरी वगैरे, दालचिनी.
हे बघा, गेल्या महिन्यात तुम्हाला दाखवायचा राहिला व्हिडिओ, कारण का गेल्या महिन्यात आमचे सण वगैरे होते, त्याच्यामुळे निकिताने लगेचच तो 55 किलोचा मसाला बनवला. पण आता ही 30 किलोची आमची ऑर्डर जाणार आहे, त्यासाठी हे मसाले आणि भाजून घेतोय आम्ही. आता लगेचच गिरणीमध्ये जाणार आहोत आणि दळून घेणार आहोत. आम्ही शैलेश भाऊंना फोन पण केला होता. चला, ही गरम मसाले भाजून घेते आणि थोड्या वेळात आम्ही पॅकिंग करून रानवली येथे निघणार आहोत. इकडे निकिताची मिरची आणि मसाले, गरम मसाले भाजून झालेले आहेत. आणि इकडे हे बघा, आम्ही आता गोणीत भरतोय. हे सगळं मिक्सिंग केलेलं आहे बघा. हे सगळे गरम मसाले, तमालपत्र आपल्याला दिसत आहेत बघा, धणे वगैरे सगळे गरम मसाल्याचे साहित्य आम्ही मिक्सिंग करून आता हे दळण्यासाठी गिरणीत जात आहोत. हे बघा, असे गोणी तयार करतोय आम्ही. आता या आठवड्याचा आमचा हा 30 किलोचा आहे, पुढल्या आठवड्यात वेगळा होईल तयार, कदाचित तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेलच. चला, गोणी आपण गाडीमध्ये ठेवलेल्या आहेत. ह्या बघा, ह्या गोणी गाडीमध्ये ठेवलेल्या आहेत आणि आता आपण निघालेलो आहोत गिरणीमध्ये. मी आणि बाबा जातोय. हे बघा, इकडे पण आपण ठेवलेले आहेत, बाबा बसलेत गाडीत. चला, आपण येतोय आता दळून. चला, तुम्ही सुद्धा आपण जी समर्थ कृपा मसाल्याची गिरण आहे शैलेश भाऊची, ती पाहायला मिळेल आपल्याला. मंडळी, आपण रानवली येथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी श्री समर्थ कृपा मसाला आणि फ्लोअर mill इथे शैलेश भाऊंच्या इथे खास करून आम्ही येतो आणि सगळेजण येतात इथे. इथे आपले श्रीवर्धनचे वैभव दादा सुद्धा आहेत बघा, वैभव दादा आहेत आणि इकडे वहिनी बसलेले आहेत. या बघा, वहिनी सुद्धा आहेत आणि भरपूर श्रीवर्धन पंचक्रोशीतून शैलेश भाऊंकडे येतात. श्री समर्थ कृपा फ्लोअर mill शैलेश भाऊंची इकडे वजन होतंय बघा. आणि शैलेश भाऊंना मदत करतात त्यांच्या दोन्ही मुली. हे बघा, निर्जा सुद्धा आहे. इकडे आपल्याला गिरण दाखवतो, ही पिठाची गिरण आहे आणि मसाला गिरण या साईडला आहे. हे बघा, ही मसाला गिरण आहे.
आणि इकडे बघा मसाले गाळले जात आहेत. छान अशी ही मसाला गिरण आपल्याला पाहायला मिळते बघा. चला आपला आता मसाला या ठिकाणी आहे बघा. ह्या मिरच्या ज्या आपण आणलेल्या आहेत आणि इकडे वैष्णवी दळणार आहे. शैलेश भाऊ या ठिकाणी आहेत. थोडस शैलेश भाऊंना म्हणजे मदत करतात, या हेल्प करतात वैष्णवी आणि निर्जा. आपल्याला खास करून पाहायला मिळतो की आपला हा जो मसाला बनतोय तो बघा कशा पद्धतीने या ठिकाणी समर्थ कृपा जी mill आहे, मसाला फ्लोअर mill शैलेश भाऊंची, ती आपल्याला पाहायला मिळते बघा. चला थोडं बाहेर आलोय, आतमध्ये आपला मसाला चालू आहे. संध्याकाळची वेळ झालेली आहे. शैलेश भाऊनी सांगितलं होतं थोडंसं 6:30-7 नंतर या, कारण का वेटिंगला भरपूर जण आहेत. त्याच वेळीच आम्ही आलेलो आहे आणि आपला आता मसाला दळण्यासाठी घेतलेला आहे. बघितलात शैलेश भाऊंची ज्या मुली आहेत त्या त्यांना मदत करत असतात. निर्जा आहे, वैष्णवी आहे, या त्यांना मदत करत असतात. ते सुद्धा आपण पाहिलात. समर्थ कृपा मसाला आणि फ्लोअर mill या ठिकाणी शैलेश भाऊंचा आहे. रानवली येथे हरिहरेश्वर रोडला आहे. आणि आपला आता मसाला होणार आहे आणि खास करून koli masala आणि फिश fry masala उद्या पॅकिंग करायच्या ऑर्डर्स आहे. आपल्या या 30 किलो मसाला हा उद्या परवा संपून जाणार आहे आणि त्यानंतर सुद्धा आपण मसाला बनवणार आहोत. आता थोड्या वेळातच मसाला आपला तयार झाल्यानंतर आपण घरी निघणार आहोत या ठिकाणाहून. चला आपण 30 किलो मसाला तर करून काल रात्री आणला. भरपूर उशीर झाला कारण शैलेशला पण भरपूर कस्टमरांच्या ऑर्डर्स होत्या, त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला संध्याकाळी बोलवलं होतं. आम्हाला पण रात्रीचे 10, 10:30 वाजले येण्यासाठी. आता आम्ही पॅकिंगला बसणार आहोत सगळेजण. निकितासुद्धा आटपते घरचं. आपला हा 4 किलोचा मसाला हा एकाला जाणार आहे, 6 किलो जाणार आहे एकाला. आणि हा 30 किलोचा मसाला तर आज आम्ही सर्व कुरिअर करणार आहोत आज. आणि बघूया पुढल्या आठवड्यात सुद्धा ऑर्डर येणार आहे आम्हाला, ती सुद्धा आम्ही देणार आहोत. आमचे जे रिपीटेड कस्टमर आहेत, दरवर्षी आम्ही आमचा खास करून श्रीवर्धनचा koli masala हा जात असतो आणि फिश fry masala सुद्धा आमचा एक स्पेशल मसाला आहे, फिश fry masala श्रीवर्धनचा, तोही आम्ही पाठवत असतो. गेल्या आठवड्यात सुद्धा आमचा जो जवळजवळ 50-55 किलोचा मसाला सगळीकडे गेलेला आहे. आणि आपण बघितलात की आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या वापरून आणि गरम मसाले वापरून हे मसाले तयार करत असतो. वेगवेगळ्या पॅकेट्समध्ये आम्ही सगळ्यांना देत असतो, आमच्या जे ठरलेले जे कस्टमर आहेत. पण निकिता यावर्षी म्हटली की आपण सर्वांकडे आपला हा श्रीवर्धनचा खास करून koli masala वगैरे देऊया आणि व्हेजिटेरियनसाठी आम्ही वेगळा बनवतो, व्हेजिटेरियन लोकांसाठी, आणि हा जो तिखट वगैरे आहे तो सुद्धा आम्ही वेगळा बनवत असतो. आपल्याला सुद्धा काही जाणून घ्यायचं असेल किंवा ऑर्डर्स करायची असेल, काही मागणी करायची असेल तर मी व्हिडिओला नंबर देतो, त्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकता किंवा कॉल करून सुद्धा माहिती घेऊ शकता तुम्ही. आणि कालची जी प्रोसिजर बघितलात तुम्ही, तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स करा. आपल्या कमेंट्ससुद्धा जरुरीच्या आहेत, कारण का तुमच्याकडनंच आम्हाला वेगवेगळ्या माहिती सूचना ज्या मिळाल्या तर त्या पद्धतीने आम्ही बदल वगैरे करत असतो. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर प्रथम अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा आपले व्हिडिओ. आमच्या श्रीवर्धनचे पारंपरिक सण तर तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.